सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील सांगली जिल्हा परिषदेकडील जिल्हा परिषदेच्या शाळांची निर्लेखन करावे म्हणून दोन हजार सन दोन हजार बावीस साली आंदोलन करण्यात आलं होतं त्यावेळेला रानमाळा येवी असेल तांबेवाडी गोलेश्वर असेल कोंडीगिरी वस्ती बाद असेल शिंगणापूर चोर्डी पवारवाडी जत आणि ना मानेवती जत या शाळांचे निर्लेखन करावं म्हणून आंदोलन करण्यात आलं होतं दुर्दैवानं गोलेश्वर गावातील तांबेवा तांबेवाडीवरील तांबेवस्तीवरील शाळेचं आज ताय निर्लेखन करून बांधकाम करणं अपेक्षित होतं पण गेली दोन वर्ष तांबेवाडीची शाळा ही खंडोबाच्या मंदिरात भरत्या पण प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे असं आज आम्हाला दिसून येत आहे म्हणून राज्यभर आज पदाधिकारी प्रशासन विद्यार्थ्यांच्या स्वार्थाला गुलाब पुष्प देत आहेत पण ह्या घटनेच्या निषेधार्थ तांबेवाडीचे विद्यार्थी आणि पालक आज जर पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना गुलाबकूटमध्ये पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना गुलाब कुठमध्ये देऊन आमच्याकडे लक्ष द्या आम्हाला चांगल्या खोल्या द्या अशा पद्धतीने या माध्यमातून आज पंचायत समितीच्या समोर विद्यार्थ्यांचं आंदोलन चालू आहे गेली दोन वर्ष ग्रामस्थ यासाठी पाठपुरावा करतात पण जिल्हा परिषद असेल जग पंचायत समितीचं प्रश्न लोकप्रतिनिधी यांचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष चालू आहे त्या ठिकाणी शंभर टक्के धनगर समाजाची वस्ती आहे म्हणून प्रशासन जाणीपूर्वक धनगर समाजाला अन्यायकारक भूमिका देत आहे का असा एक प्रश्न पडत आहे एकीकडे एक राज्य शासन राज्याचे राज्या मुख्यमंत्री धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना योजना लागू केल्यात म्हणून गवगवा केला जातोय पण प्रत्यक्षात ग्रामीण भागातील तांबेवाडी भुवनेश्वर सारख्या तांबेवाडी तांबेवाडीच्या शाळेला दोन वर्ष आम्ही सातत्यानं पाठपुरावा जातोय पण प्रशासन का उदासीन आहे हे आम्हाला न झालंय आज आम्ही प्रशासनाला गुलाब पुष्प देऊन त्यांचा त्यांचा निषेध करत आहे त्यांचं स्वागत करत आहे आणि त्यांचं प्रशासनाचं या शाळेच्या प्रश्नाकडे लक्ष वेधत आहे यावर तातडीनं प्रशासना कार्यवाही करावी अन्यथा दररोजची शाळा या पंचायत समितीच्या प्रांगणात भरावी आणि याला सर्वस्वी जतचं पंचायत समिती जिल्हा प्रशासन जबाबदार राहीलवाडी कोलेश्वर तालुका सांगली आम्हाला नवीन वर्ग म्हणजे वर्ग बांधून हवा आहे आणि इथं मुलं पंचायत समितीमध्ये आंदोलन करायला घेऊन आलं आहे शाळा बदली जाते की खंडोबा मंदिरमध्ये किती दिवसापासून दोन हजार बावीस दोन वर्ष झालं शाळेची पडझड होऊन जप्स पडते ती स्लाबचं तरी सुद्धा प्रशासनाचं दुर्लक्ष असल्या कारणानं आम्ही ग पंचायत समिती जर येते शाळा भरण्यात मुलं घेऊन आला काय झालं किती दिवसापासून शाळा तुम्हाला शाळा नाही बावीस ला शासनाला प्रस्ताव देऊन सुद्धा बर तेवीस ला मंजुरी मंजुरी न दिल्यामुळं बर आम्ही मुलं घेऊन येतो मग आता शाळा कुठं भरवताय तुम्ही मंदिरामध्ये भरवतो खंडोबा मंदिर आहे तर मंदिरात भरवतो शाळा कुठलं गाव तांबेवाडी गोलेश्वर जत तालुक्यातील गोलेश्वर तांबेवाडी हां जत तालुका जिल्हा सांगली मग आता काही सगळे विद्यार्थी घेऊन येतो तुम्ही जत पंचायत समोर उपोषणाच बसला उपोषणाच बसलो काय मागणी काय तुमची आम्हाला आहे ते वर्ग दोन्ही हे तयार करून मिळावं बरं बांधकाम त्याचं पक्क बांधकाम व्हावं किती पर्यंत आहे शाळा पहिली ते चौथी पहिली चौथी